नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज हा जो व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे तो माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये एक नवीन अपडेट आलेला आहे. ती अपडेट सांगण्यासाठी हा आज आपण व्हिडिओ तयार केलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये काय काय अपडेट असणार आहेत ते जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. महाराष्ट्र सरकारची माझी लाडकी बहीण ही योजना महिलांसाठी एक मोठा दिलासा ठरली होती, पण आता या योजनेबद्दल एक मोठी बातमी समोर आली आहे. महिला व बाल विकास विभागाने सर्व पात्र अर्जदारांची ओळख पटवण्यासाठी विविध खात्यांकडून माहिती मागवली होती. पण माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या माहितीनुसार तब्बल 26,34,000 लाभार्थी अपात्र निघाले आहेत. विशेष म्हणजे या अपात्र लोकांनी देखील योजनेचा लाभ घेतल्याचं स्पष्ट झाले आहे. या माहितीवरून असे आढळून आले आहे की काही लोकांनी एकाहून अधिक योजना घेतल्या, तर काही घरांमध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी आहेत आणि काही ठिकाणी पुरुषांनीही या योजनेखाली अर्ज केल्याचं समोर आले आहे. या प्रकारामुळे जून 2000 पासून ही योजना तात्पुरती थांबवण्यात आली आहे. ह्या काळात सुमारे 3.27 कोटी रुपयांचं वाटप थांबवण्यात आलं आहे. सरकारने स्पष्ट केले की जी पात्र लाभार्थी असतील त्यांचा लाभ लवकरच पुन्हा सुरू केला जाईल. तत्पूर्वी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत योग्य पात्रता तपासली जाणार आहे, मग पुन्हा वितरण सुरू होईल. सरकारची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्यांवर कारवाई होणार आहे, पण योजनेच्या खरं हक्कदार महिलांना घाबरण्याचं काहीच कारण नाही. आपणही या योजनेबद्दल अपडेट राहण्यासाठी नक्कीच आपला या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ह्या अपात्र महिलांना जे अपात्र ठरवण्यात आलंय ते योग्य आहे का, हे कमेंट करून मला नक्की.